बाबा होते, म्हणजे माझे जे या जन्मात आजोबा होते, ते त्या जन्मात माझे वडील होते.
Yes, yes, yes.
हां, ते सेम तसेच होते. फक्त त्यांचे जे केस थोडे व्हाईट होते डोक्यावरचे.
Okay, okay.
त्यांनी दुःखाचा क्षण होता, की आई माझी म्हणजे एक्सपायर झाली आणि त्यावेळेस मला खरंच खूप वाईट वाटलं.
Okay, okay.
मग तिला ते त्या पेटीमध्ये घेऊन चालले होते.
नाव काय होतं आईचं? नाव वगैरे आठवण?
तिचं नाव सियान होतं आणि वडिलांचं डॅनियन होतं.
ओके. ओके. परफेक्ट, परफेक्ट बघितलं, परफेक्ट बघितलं. Very nice.
हां, आणि त्यांनी मला हात दिला. मी वरती थोडीशी गेली. मग त्यांनी मला सांगितलं, की तुला एक स्ट्राँग वुमन बनायचंय. तू एक हां.
Yes, nice. Life of purpose.
हां, लाईफ ऑफ पर्पज, की तुला स्ट्राँग बनायचं आणि अशा बऱ्याच वुमन्सला तुला स्ट्राँग करायचंय, की ज्यांना काही असे त्रास असतील.
Wow.
हां.
Nice, nice. Sir घेऊन ते कळतंय.
हॅलो.
हां.
आवाज येतो सर?
हो, येतोय, बोला.
तसं माझ्या पायामध्ये रेड कलरचे शूज होते, ज्याला गोल्डन कलरचं असं वाकडं असं काहीतरी एक म्हणतो ना आपण ते मोजडी टाईप असतात बघा थोडेसे तसे, आणि रेड कलरचा स्कर्ट होता, शर्ट होता.
हम्म, हम्म,
हाफ असे केस असे माझे छोटे होते.
हम्म,
थोडं पुढे गेल्यानंतर जे घर होतं त्याचा दरवाजा व्हाईट कलरचा होता.
हम्म,
थोडासा ब्लॅक दगडांमध्ये असं बांधलेलं दोन मजली घर होते ते, का बंगलो होता तो ते नाही कळत आहे. आतमध्ये गेल्यानंतर सेम त्या ताईंनी सांगितल्यासारखं तो रिंगचा जो गोल्डन कलरचा फोन होता, तो पूर्वीच्या काळामध्ये आपण वापरायचे ना बऱ्याचदा, आता ते अँटिक पीस म्हणून ठेवतात बघा.
हम्म, हम्म, हम्म.
घरामध्ये खूप गोल्डन कलरच्या वस्तू खूप होत्या.
ओके,
दुःखाचा क्षण होता, की आई माझी म्हणजे एक्सपायर झाली आणि त्यावेळेस मला खरंच खूप वाईट वाटलं.
ओके.
मग तिला ते त्या पेटीमध्ये घेऊन चालले होते.
नाव काय होतं आईचं? नाव वगैरे आठवण?
तिचं नाव सियान होतं आणि वडिलांचं डॅनियन होतं.
Okay, okay.
बाबा होते, म्हणजे माझे जे या जन्मात आजोबा होते, ते त्या जन्मात माझे वडील होते.
Yes, yes, yes.
हां, ते सेम तसेच होते. फक्त त्यांचे जे केस थोडे व्हाईट होते डोक्यावरचे.
Okay, okay.
त्यांनी पण असं थोडं ख्रिश्चन लोकांचं कसं असतं, की शर्ट असं वेगळे कपडे असतात थोडेसे, त्या टाईपचे कपडे होते.
हम्म,
आणि वरती असं शिड्या, जिना म्हणजे शिड्या होत्या छानपैकी, जसं बंगलोला कशा थोड्या असतात तसं लाकडाच्या होत्या त्या.
हम्म, हम्म. ओके.
आणि त्या चढून वरती गेल्यावर तो एक वरचा एक मजला होता, जिथे म्हणजे बसून झुला वगैरे असं होतं काहीतरी. आनंदाचा जो क्षण होता ना, तो मला डान्स या जन्मात पण खूप करायला आवडतो. ॲक्चुअली मी लहानपणी स्कूलमध्ये वगैरे कॉलेजमध्ये खूप केलेलं आहे.
येस.
सिंगिंग आणि डान्सिंग खूप आवडायचं. आणि त्या जन्मात मला एक गोल्डन कलरचा कप, गोल्डन कप भेटला होता. म्हणजे सोन्याचा कप भेटला होता त्याच्यासाठी, की
डान्स.
हां, सिंगिंग आणि डान्सिंगमध्ये आणि त्याचं सेलिब्रेशन खूप मोठं चाललेलं घरामध्ये. आई आणि वडील होते, भाऊ नाही दिसला, बहीण पण नाही दिसली. त्याच्या
मुलांचं नाव, मुलं वगैरे?
मुलगी होती मला एक. मिस्टर थोडे वयाने जास्त होते माझे. पण ते काही या जन्मामध्ये कोणी म्हणजे फक्त मला आजोबा दिसले माझे जे या जन्मात होते ते. त्या जन्मातले वडील. आणि नंतर म्हणजे मला लोकांना असं मदत करायला, पैसे वाटायला वगैरे तुम्ही म्हटला ना, की तुम्ही काय चांगलं काम करता, तर कुणालाही पैशाची मदत करायला मला तेव्हाही की गरजू असेल त्याला पैसे द्या. आणि आताही मी खूप असे पैसे देताना विचार नाही करत, की मला वाटलं की बाबा याला गरज आहे आणि किंवा कुणीही दिसलं आणि वाटलं की अरे ह्याच्याकडे नाहीये, काहीतरी आपण ह्याला केलं पाहिजे मदत. त्याच्यातून मला अजूनही तसंच वाटतं, त्यावेळेस मी ते करत होती आणि हो, आजही करते.
आणि आज पण करतात. नाईस.
दुसरं म्हणजे तो एक दुःखाचा क्षण म्हणजे आईचा जो मृत्यू झाला.
त्यावेळेस दुःखदायक घटनेवेळी तुम्हाला रडू आलं असेल.
हो, आला, अजूनही आलेला आहे. येतंय रडू. तो खूपच येतंय. खूप भयानक.
हरकत हरकत नाही, हरकत नाही.
त्याच्यानंतर माझा जो मृत्यू आहे ना सर, त्यावेळेस मला असं जाणवलं, की मला कोणीतरी धक्का दिला वरून आणि मी वरून खाली आले, वरच्या फ्लोअरवरून खाली आपटले मी बाहेर.
Okay.
मला कुणीतरी म्हणजे म्हणतो ना, की ढकललं आणि मला मारण्याचा प्रयत्न केला आणि मी त्याच्यामध्येच मेले. आजही मला बॉडी पेन खूप होत असतो कंटिन्यू.
Yes, yes.
मला बॉडी पेनचा खूप त्रास आहे आणि माझं अचानक अंग दुखायला लागतं, पूर्ण बॉडी दुखत असते माझी. आणि मला हे प्रश्न असतो, की बाबा मला अजूनही म्हणजे त्याच्यामुळे पडून राहावंसं वाटतं किंवा मला खूप त्रास होतो त्यावेळेला. आणि मी विचार करते, की मला एवढा का त्रास होतोय? हा बॉडी पेनचा जो त्रास आहे ना, तर मला असं वाटतं, की कदाचित ते उंचावरून ढकलल्यामुळे मी खाली आपटल्यामुळे लागल्यामुळे ते तसं होत असावं.
Yes, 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 yes. Yes, 100%.
जे नंतर असं जाणवलं कदाचित ते कोण होते मला माहीत नाही. कदाचित मिस्टरही असू शकतात, मला माहीत नाही.
Okay.
कोणतं काय कारण होतं मला काहीच कळलं नाहीये ते.
Okay.
मृत्यूनंतर काय घडतं, लाईफ बिटवीन लाईफचा हा एक्सपिरियन्स आहे. काही कारणास्तव मी हा अनुभव सिक्रेट ठेवतो आहे.
Perfect, perfect बघितलं, परफेक्ट बघितलं.
स्वतः अनुभव घ्या म्हणजे कळेल.
हां. आणि त्यांनी मला हात दिला, मी वरती थोडीशी गेली. मग त्यांनी मला सांगितलं, की तुला एक स्ट्राँग वुमन बनायचंय. तू एक हां.
Yes, nice. Life of purpose.
हां, लाईफ ऑफ पर्पज की तुला स्ट्राँग बनायचं आणि अशा बऱ्याच वुमन्सला तुला स्ट्राँग करायचंय, की ज्यांना काही असे त्रास असतील.
Wow.
हां.
Nice, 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 nice,
पण या जन्मात सर मिस्टर माझे खूप चांगले आहेत. <chuckles> भरपूर चांगले आहेत. <chuckles>
nice.
म्हणजे त्या असं का झालं मला अजून म्हणजे कळत नाहीये. पण बॉडी पेनचा जो त्रास आहे, तो आहे मला.
हरकत नाही. एवढ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं ना, त्याचं प्रश्नाचं उत्तर आपल्याला डिटेलमध्ये इथे नाही बघता येणार, कारण की इथे तुम्हाला तेवढंच दाखवलं जातं जेवढं तुम्ही झेपू शकता.
हं.
त्याचा ते मिस्टर त्याच्या मागे काय स्टोरी आहे, ती स्टोरी खूप मोठी आहे. तुम्हाला कोणी ढकललं, काय कारण आहे त्याच्या मागे, त्याचं काय इंटेन्शन होतं, ती स्टोरी तुम्हाला एका मिनिटात नाही कळत ना, म्हणून त्या गोष्टी तुम्हाला जाणीव होत नाही. कारण की ह्याची सेशन आहे, ग्रुप सेशन आहे, ग्रुप सेशनच्या खूप मर्यादा आहे.
बरं सर ऐका ना, मी या जन्मामध्ये खूप म्हणजे देवाची स्वामींची भक्त आहे. मी सेवा करते, पारायण करते. हिंदू हिंदू मला म्हणजे हिंदूंचं म्हणजे मी खूप हे करते आणि मला विशेष वाटलं की मी त्या जन्मात ख्रिश्चन होते. म्हणजे की म्हणजे
आणि तुम्ही जे बघितलं ते सत्य आहे ना, ख्रिश्चन होता तुम्ही, ते पेटी बघितली की त्यांचं, आणि त्याचबरोबर तुम्ही जे बघितलंय की तुम्हाला जे घ्या कधीच सांगत नाही 2 दिवसाच्या सेशनमध्ये.
हो, हो, हो.
मी बोललो की सिक्रेट ठेवतो मी ही गोष्ट मी सिक्रेट ठेवतो. मी कधीच सांगत नाही 2 दिवसाच्या सेशनमध्ये की तुम्हाला कोण आलं. मी बोललो की तुम्ही तुमचं बघा कोण घ्यायला आलं, मी सांगितलं नाही की ते सिक्रेट ठेवतो.
हो, हो. मला मला आणि सर चालताना वगैरे मी जर कधी शिड्या उतरत असेल, काही करत असेल, तर मी खूप सावकाश चालते. मला पडण्याची भीती वाटते.
Yes yes yes. चालेल दीपाली ताई टाकलं तर
हो, हो, हो. चालेल.
मिळतील तुम्हाला पर्सनल सेशनमध्ये तुम्हाला.